घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 8 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागा खऱ्या अर्थाने बायकोचा बैल सारंग याला कळालेलं आहे की ऐश्वर्याला अख्ख्या जगासमोर आपले लाज काढायला अजिबात कोणत्याही प्रकारचा हे वाटत नाही आहे, कारण अख्खी स्पर्धा सारंगला ऐश्वर्याने जवळजवळ एका पायाने फरफटत पूर्ण आता स्पर्धा पूर्ण केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने सारंगला कळाले की ऐश्वर्याला आपल्याबद्दल काहीही वाटत नाही आहे, तर फक्त हा सुडाची भावना आहे आणि त्यासाठी ती आपल्याला ओढत आहे. आणि पूर्ण गेम ऐश्वर्या एकदा दोनदा नाही तर प्रत्येक वेळेला सारंगला जमिनीवरती खेचत त्याला फरफटत फरफटत पूर्ण केलाय आणि अख्ख्या गावात हशा झाली. पण तेच इकडे विरुद्ध पार्टीमध्ये जानकी आणि ऋषिकेशने खूप कमी वेळात कोऑर्डिनेशनने असा काही गेम संपवून हा जिंकलेला आहे की अख्खी गाव त्यांच्या बाजूने जल्लोष करत आहेत. आणि फायनली चौथा राऊंड तर जिंकलाय, पण ऐश्वर्या आणि सारंग यांची अशी काही पोलखोल झाले की ज्याच्यामुळे आता ऐश्वर्या आणि सारंग यांचे 0 पॉईंट होत जानकी ऋषिकेश आता कसे टॉपला पोचतायत सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. 8 फेब्रुवारीच्या भागामध्ये स्पर्धेचा आता राऊंड सुरू झालेला असतो. चौथा राऊंड ज्या वेळेला सुरू होतो तेव्हा जजेस सांगतात, हे बघा, ठिकठिकाणी तुम्हाला हर्डल्स ठेवण्यात आलेले आहेत. बेल वाजल्यावरती मग श्री आणि सौ या दोघांनी इथून निघायचं, पहिले पोचायचं फुग्यांच्या टेबलवरती आणि श्रींनी हातामध्ये पिन घेऊन तो फुगे फोडायचे आणि त्यानंतर इकडे कॅन्डलच्या इथे यायचं. कॅन्डलच्या इकडे आल्यावरती आता कॅन्डल लावायच्या, यावरती ती बाई म्हणते की कॅन्डल कुणी लावायच्या. यावरती आता इकडे होस्ट सांगायला लागतात, कसं आहे घरामध्ये आग कोण पहिले लावतं, तर नवरा सांगतो बायको. आता ते होस्ट सांगायला लागतं, बघा मी काही नाही बोललो, हेच बोललेले आहे. त्यामुळे जी घरामध्ये लक्ष्मी आहे ना तिने कॅन्डल लावायची आणि इकडे श्रींनी फुगे फोडायचे. ह्या दोन हर्डल्स झाल्यावरती मग तिसऱ्या हर्डल्सवरती यायचं. तिसऱ्या हर्डल्सवरती आल्यावरती इथे एक ठोकळा ठेवला जाईल. या ठोकळ्यातून तीनदा 6 पडले पाहिजेत. रँडमली ज्या वेळेला तीनदा 6 पडतील तोच तेव्हाच तुम्ही ते जिंकाल आणि त्याच वेळेला तुम्ही तिकडून बाहेर याल आणि त्यानंतर चौथ्या टेबलकडे पोहोचाल. चौथ्या टेबलकडे पोहोचल्यावरती चौथ्या टेबलवरती असणार आहे एक समोर बादली. बादलीमध्ये या टेबलच्या पलीकडच्या साईडने त्याच्यामध्ये बॉल टाकायचे आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या हे सगळं पाहत असतात आणि सारंग म्हणतो, जमेल ना आपल्याला हे कोऑर्डिनेशन? ऐश्वर्या म्हणते, काहीच काळजी करायची गरज नाहीये, जमेल. त्यानंतर मग आता 4 राऊंड सांगितल्यावरती या 4 राऊंडमध्ये कमीत कमी वेळेमध्ये जो कुणी ही स्पर्धा पूर्णपणे पार करेल तोच ही स्पर्धा जिंकणार असं आता इकडे सांगितलं जातं. हे सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे जजेस सांगायला लागतात, पण तुम्हाला काय वाटतं की ही स्पर्धा इतकी साधी सोपी सरळ असू शकेल का? अजिबात नाही. ही स्पर्धा साधी सोपी नाही आहे. तर या स्पर्धेचा अजून एक महत्त्वाचा नियम आहे आणि तो नियम म्हणजे नवरा आणि बायको हे नॉर्मल नाही ही स्पर्धा खेळणार, तर या स्पर्धेमध्ये नवरा बायकोचा एक पाय बांधला जाईल आणि तीन पायांची ही स्पर्धा होणार आहे. तीन पायांच्या स्पर्धेवरती ही आता तुम्हाला खेळायचं असं म्हटल्यावरती मग मात्र आता ऐश्वर्या डोक्याला हात लावते, सारंग हे कसं होणार आहे? मला नाही वाटत की हे सगळं शक्य आहे म्हणून. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे काय नवीनच गेम हा निघाला. यावरती ऐश्वर्या म्हणते, तेच तर सांगण्याचा प्रयत्न करते मी, हे आपल्याला बहुतेक या सगळ्यामध्ये आता अडकवणार. आता हे सगळं चालू असताना सगळेजण सहाच्या सहा स्पर्धक एकमेकांना बेस्ट ऑफ लक देतात आणि आता आयोजक सांगायला लागतात की चला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली फेरी कोणती होणार किंवा पहिली जोडी कोण खेळणार हे सुद्धा तुम्हीच डिसाईड करायचं आहे. असं म्हटल्यावरती सगळे गावकरी आता एका जोमात जानकी ऋषिकेश जानकी ऋषिकेश यांचं नाव घेतात. त्यावेळेला आयोजक सांगायला लागतात, अरे वा, ही तर जोडी सगळीकडे फेमस आहे, सोशल मीडियावरती सुद्धा ही जी काही जोडी आहे ही धूम करत आहे. त्यामुळे आजच्या स्पर्धेमध्ये पहिली फेरी उतरणार ती म्हणजे जानकी ऋषिकेश. जानकी ऋषिकेश येतात, त्यांचे पाय बांधले जातात. त्यावेळेला जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्हाला आठवते का, ओवीने सुद्धा आपले हात बांधून अशीच आता प्रॅक्टिस करून घेतली होती आणि त्यामुळे आपल्याला आज बघा योगायोगात हे सगळं इतकं सोपं जाणार आहे ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो बघ ना, जणू काही ओवीला आधीच समजलं होतं की आपल्याला ही स्पर्धा अशी येणार आहे. जानकी म्हणते, हा ना नुसता योगायोग नाही आहे, तर देवानेच आपल्याला संकेत दिलेला आहे की आपणच ही स्पर्धा जिंकायची आहे, हे कोऑर्डिनेशन आपल्यासाठी बेस्ट असलं पाहिजे. असं म्हणत आता इकडे जानकी ऋषिकेश खूप खुश होतात, कारण या गेमसाठी त्यांची प्रॅक्टिस झालेली असते. तोपर्यंत आता गेम सुरू करायचा. त्याच वेळेला ऐश्वर्या चिडते आणि ऐश्वर्या जोरात उभी राहते, एक मिनिट मला प्रॉब्लेम आहे असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण ऐश्वर्याच्या दिशेने पाहायला लागतात. त्यावरती होस्ट म्हणतात, काय चाललंय तुमचं, तुम्ही असा गेममध्येच अडवू शकत नाही आहात, काय चाललंय, गेम थांबवून चालणार नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे मी तुम्हाला डिस्टर्ब केलं, पण मला एक गोष्ट सांगायची आहे की हा गेम हे नाही पहिले खेळू शकत. यावरती आयोजक म्हणतात, काय चाललंय, सगळ्यांच्या एकमताने हे निर्णय झालेला आहे ना, मग तुम्ही या सगळ्यामध्ये असं अडवू शकत नाही. ऐश्वर्या सांगते, नाही नाही, मला तुम्हाला जे सांगायचे ते ऐका तरी, अहो हा गेम आम्हीच पहिला खेळणार. असं म्हटल्यावरती आयोजक म्हणतात, हे बघा असं तुम्ही करू शकत नाही. होस्ट सांगतात, टेबल तुमचा आहे, तुमचं सगळं आहे का? नाही ना? मग बॅट पण आपली, बॉल पण आपला, असं खेळून चालणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा आयोजक आणि गावकरी यांनी जो निर्णय घेतलेला आहे ना, त्याच निर्णयानुसार सगळं होईल. तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये हा विचार करू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, ऐका ना, मला सगळ्या जजेसना आणि आयोजकांना हे सांगायचं आहे की माझ्या नवरा ना जरा आजारी आहे. सारंग बघा ना, खोकतायत ते, असं म्हणत ती सारंगला खोकायला लावते. सारंग म्हणतो, हो हो, मी जरा आजारी आहे. यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, म्हणून ते फार वेळ इथे बसू शकणार नाही आहेत. आमची एकदा जर स्पर्धा झाली ना तर ते जराशे रिलॅक्स करतील आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना ना या स्पर्धेमध्ये आधी खेळायचा चान्स द्यावा, जेणेकरून ते हे स्पर्धा खेळतील, ते हे स्पर्धा जिंकतील आणि ते ही स्पर्धा जिंकून म्हणजे खाली बसून निवांत रिलॅक्स राहतील. कारण शेवटपर्यंत जर तुम्ही आम्हाला असंच ठेवलं ना तर कदाचित त्यांची तब्येत बिघडेल आणि त्यामुळे त्यांचा खोकला वगैरे वाढला, ताप वगैरे चढला तर ते खेळू शकणार नाहीत. काय सारंग, ताप आला ना तुम्हाला? सारंग पण खोकण्याची ॲक्टिंग करतो, हो मला खरंच ताप आलाय. बायकोचा बैल त्याचा असा तोरा ह्या वेळेला उतरणार असतो. आणि आता इकडे मग आयोजक सांगायला लागतात, हे बघा, याचा निर्णय आम्ही नाही घेऊ शकत. पहिली जोडी कोणती उतरणार हा निर्णय ज्याप्रमाणे गावकऱ्यांनी ठरवलाय तसंच तुम्हाला खेळू द्यायचं किंवा नाही हा निर्णय ही जोडी घेऊ शकते. म्हणजे या जोडीने जर का सांगितलं की ठीक आहे, ही जोडी बोलू शकते की तुम्ही खेळू शकता, पण या जोडीवरती आहे. मग आता इकडे ऋषिकेश आणि जानकी यांना विचारलं जातं की तुम्ही सांगा की या जोडीला खेळू द्यायचं का? यावरती मग आता इकडे अवंतिका सांगत असते, दादा वहिनींनी खरं तर हिला खेळूच द्यायला नको आहे. ही म्हणजे अशी आहे ना, ही काही ना काहीतरी कुरघोड्या करतच असते. यावरती सारंग सौमित्र म्हणतो, हो की दादा वहिनीला कळायला पाहिजे. गावकरी सुद्धा आता विचार करतात. तोपर्यंत मग आता ऋषिकेश आणि जानकी हे दोघंजणं आपसात विचार करतात आणि त्यावेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी तू जे म्हणशील ना तेच होईल, तू सांग काय करायचं आहे. त्यावरती जानकी म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का, जर सारंग भाऊजींची तब्येत बरी नसेल तर आपण त्यांना एक फेअर चान्स दिलाच पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मग काय, ऐश्वर्याची मज्जाच होते. आणि आता ऐश्वर्या हा गेम खेळण्यासाठी पहिल्यांदा उतरते. ऋषिकेश जानकी त्यांच्या टेबलवरती जाऊन बसतात. तोपर्यंत सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय चाललंय तुमचं? आपल्याला कोऑर्डिनेशन जमणार आहे का हे करायला? तुम्ही का पहिल्यांदा हे सगळं केलं? ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला नाही ना काही जमत, मग जे मी करते ना त्याच्याकडे बघत बसा. असं म्हणत ती आता त्याला उडवा उडवीची अशी अद्वा तद्वा उत्तरं देत असते आणि सारंगला सगळ्यांच्या समोर अपमानित करायला ती एक क्षणसुद्धा सोडत नसते. त्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग यांच्याकडून पहिली फेरी सुरू होते.
सगळ्यात पहिले त्या दोघांचे पाय बांधून फुगे फोडायला सांगितले जातात. सारंग फुगे फोडत असतो, पण त्याला वेळ लागत असतो. मग ऐश्वर्या चिडते, काय चाललंय, किती वेळ बसताय, फोडा पटापट. आणि लिटरली त्याला ती खेचत असते. सारंगची उंची कमी असल्यामुळे त्याला ऐश्वर्यासोबत मॅच करणं शक्य होत नसतं आणि ऐश्वर्या पुढे पुढे जाते, पुढे पुढे जाते. सारंग आपला मागे मागे घासत घासत चाललेला असतो. आणि आता इकडे होस्टसुद्धा मजा घेत असतात. नाही नाही, मॅडम जरा जास्तच फास्ट आहेत. पण हे काय, सारंगराव पडले. आणि आता फुगे फोडून ज्या वेळेला मेणबत्त्या लावण्यासाठी जाण्याची वेळ येते त्यावेळेला सारंग खाली आपटतो. ऐश्वर्या थांबा, ऐश्वर्या थांबा, मला उठू दे, ऐश्वर्या ऐका, ऐश्वर्या ऐका. ऐश्वर्या सारंगला फरफटत आपल्यासोबत नेते. एका पायाने ती चालते, दुसरा पाय ती ओढते. सारंग अक्षरशः फरफटत फरफटत त्या मेणबत्तीच्या टेबलपर्यंत जातो. हातापायाला खरचटतं लागतं. ऐश्वर्या थांबा, थांबा असा आता तो आवाज देत असतो. पण ऐश्वर्या काहीही ऐकायला तयार नसते, ना थांबायला तयार असते. आता ऐश्वर्या फटाफट फटाफट पुढे चाललेलीच असते. हे सगळं चालू असताना आता इकडे सारंग कसा बसा त्या मेणबत्तीच्या टेबलाजवळ येतो. मेणबत्तीच्या टेबलाजवळ आल्यावरती टेबलाचा आधार धरतो आणि उठतो. सगळेजण हे पाहत असतात. जानकीला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटत असतं. सारंग भाऊजी सांभाळा, सारंग भाऊजी सांभाळा. पण ज्या सारंग आता ज्या ऐश्वर्याला सपोर्ट करतोय ती ऐश्वर्या मात्र सारंगला फरफटत फरफटत नेत असते. तो उभा राहतो, कॅन्डल लावले जातात. सारंगला इकडे तिकडे भांबावून पाहतोय, अख्खी लोकं हसतायत, काय चाललंय हे सगळं. सारंगचा बैल झालेला असतो आणि कुत्र्यासारखा मागे फिरत असतो. त्यानंतर मग आता कॅन्डल लावल्या जातात. तोपर्यंत कॅन्डल लावून झाल्यावरती ऐश्वर्या म्हणते, चला फटाफट पुढे चला. आणि आता ठोकळ्याच्या इकडे येतात. तिथे आता तीनदा सहा ठोकळे पडणं आवश्यक असतं. सारंग इतका भांबावलेला असतो की त्याला या सगळ्यामध्ये सहा ठोकळे पडतच नसतात आणि तो जास्तच घाबरलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय काय तुमचं, घ्या लवकर सहा ठोकळे पाडा, असं म्हणत ती आता सारंगवरती प्रेशर आणत असते आणि प्रेशरमुळे सारंगला काहीच करता येत नसतं, त्याचे सहा ठोकळे पडतच नसतात. त्यामुळे सारंग पूर्णपणे गडबडलेला असतो. आणि आता एकदा सहा पडतात, पण तीनदा सहा पडेपर्यंत खूप वेळ जात असतो. ऐश्वर्या चिड एकदाचे सहा पडतात. सहा पडल्यावरती मग ऐश्वर्या म्हणते, चला चला, आता फक्त आपल्याला बॉल टाकायचे आहेत आणि ते बॉल टाकून मग आपण आता जिंकणार, चला लवकर, असं म्हणत ती आता पुन्हा फास्ट एकटीच कोऑर्डिनेशन न ठेवता ती एकटीच आता निघते, एकटीच निघते. बरं इतकंच नाही, सारंगमध्ये धडपडतोय, परत सारंग पडतो, पण ती थांबते कशाला, सारंग चला चला. सारंग फरफटत फरफटत तिच्या मागे. असं हे तिसऱ्यांदा झालेलं असतं. तिसऱ्यांदा सारंगला फरफटत तिने त्या टेबलावरती आणलेलं असतं. मोडलेला पाय, लागलेला हात, खरचटलेलं, हे करत करत सारंग आता त्या टेबलापाशी पोहोचतो आणि आता टेबलापाशी पोहोचल्यावरती ऐश्वर्या बॉल टाकायला लागते. उठा, काय चाललंय तुमचं, किती वेळ धडपडताय, असं म्हणत ती आता सारंगशी तुसडेपणाने बोलत असते आणि अख्खा गाव हसत असतो. आणि इकडे आता जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका यांना खूप वाईट वाटत असतं, कारण सारंगची अवस्था खूप बिकट झालेली असते आणि त्यामुळे आता इकडे सारंगच्या बाबतीत जे घडत असतं ते बघून ऐश्वर्याचा सगळ्यांना रागसुद्धा येत असतो. आता त्याच वेळेला आता इकडे बॉल टाकण्याची वेळ येते. अखेर हळूहळू कसेबसे बॉल टाकले जातात. बॉल टाकून आता फिनिशिंग लाईन पार करायची असते. ज्या वेळेला बॉल टाकून फिनिशिंग लाईन पार करायची वेळ येते त्यावेळेला आता पुन्हा ऐश्वर्या तेच करते. चला चला, काय चाललंय तुमचं, असं म्हणत तुसडेपणाने सारंगचा पाय खेचत खेचत त्याला हे ते सारंग आता थांबा ऐश्वर्या, त्याचा शूज मागे पडतो, थांबा ऐश्वर्या थोडं मागे या. ऐश्वर्या कुठली थांबायला, ऐश्वर्या रागारागात पुढे चालले पुढे चालले, सारंग मागे फरफटतोय फरफटतोय फरफटतोय, शेवटपर्यंत सारंगची फरफटच चालू असते. आणि आता फिनिशिंग लाईनच्या इथे आल्यावरती सारंग फरफटत समोर आलेला असतो. ऐश्वर्याला काही पडलं नसतो. ये आम्ही जिंकलो, ये आम्ही जिंकलो असं म्हणत ऐश्वर्या जोराजोरात ओरडायला लागते. गावकरी ह्यांच्या जिंकण्यापेक्षा किंवा यांचं टास्क पूर्ण होण्यापेक्षा या सगळ्यामध्ये आता गडबडतात ते या कारणासाठी की सारंगची अवस्था बिकट करून ठेवलेली आहे आणि त्यामुळे आता इकडे जानकी खूप उदास होते. त्यानंतर मग आता होस्ट अनाऊन्स करतात की या सगळ्यामध्ये एक फेरी झालेली आहे. आता यानंतर ज्या फेरीला आपण पहिला मान दिला होता त्या फेरीला आपण आता इकडे बोलवूया, ते म्हणजे 6 नंबरची फेरी. 6 नंबरची फेरी ही पूर्ण सोशल मीडियावरती गाजत आहे. सोशल मीडियावरून आता 6 नंबरच्या फेरीला हे खूप प्रतिसाद मिळत आहे आणि 6 नंबरची फेरी ही हिट होती आहे. म्हणून असं म्हणत 6 नंबरच्या फेरीला बोलवलं जातं. सारंग आणि ऐश्वर्या खुर्चीत येऊन बसतात. सारंग खूप दमलेला असतो. जानकीला खूप काळजी वाटत असते, सारंग भाऊजींना काही लागलं तर नसेल ना. इतकं सगळं होऊन सुद्धा जानकीला त्याची काळजी वाटत असते आणि त्यामुळे आता इकडे दोघंजणं खेळायला येतात आणि उदास असतात. ऐश्वर्या म्हणते, मला असं वाटतंय आपणच जिंकू सारंग. पण या वेळेला सारंग ऐश्वर्याशी काहीच बोलत नाही, कारण त्याला ज्या प्रकारे ऐश्वर्याने हे वागलेली आहे ना तो सगळा प्रकार आठवत असतो आणि सारखं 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 त्याला तिला आता त्याला वाईट वाटत असतं. तो काहीच बोलत नसतो. इकडे जानकी ऋषिकेशचे पाय बांधले जातात आणि त्यांनासुद्धा सेम ज्या स्पर्धा ऐश्वर्या आणि आता सारंगने खेळलेल्या असतात त्या स्पर्धा खेळण्यासाठी बोलवलं जातं. मग आता ऋषिकेश आणि जानकी हे दोघंसुद्धा स्पर्धा खेळण्यासाठी सज्ज झालेले असतात.
त्याच वेळेला आता ऋषिकेश सांगतो, कालचा एक पॉईंट माझ्यामुळे गेला जानकी, पण आता आता काहीही झालं ना तरी हा पॉईंट आपण मिळवायचाच. जानकी म्हणते, झाल्या गोल्या गोष्टींची चर्चा आता करण्यात काही अर्थ नाही आहे. आता आपण फक्त आणि फक्त या गेमवरती कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा ही स्पर्धा आपणच जिंकणार, असं म्हणत दोघंजणं आता इकडे गेमसाठी सुरू होतात. होस्टसुद्धा अनाऊन्स करतात, चला पहिली फेरी सुरू होते. पहिल्या फेरीत तर ऋषिकेश एका झटक्यात त्या पिनेने फटाफट फटाफट सगळे फुगे फोडतो. ऋषिकेशने या सगळ्यामध्ये फुगे फोडल्यावरती अगदी कमी वेळात फुगे फोडून दोघंजणं पुढे येतात. पुढे आल्यावरती मेणबत्ती आता पटापट जानकी लावते, ते सुद्धा टास्क पटकन पूर्ण होतो. म्हणजे आता एक एक करत पटापट सगळे टास्क करत दोघंजणं पुढे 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 चाललेले असतात. पण आता अचानकपणे तिसऱ्या ह्याच्यावरती येतात आणि इथे पण काय गंमत होते, इथे सुद्धा आता पहिल्या झटक्यात 6, दुसऱ्या झटक्यात 6, तीनदा 6 हवे असतात. तिसऱ्या वेळेला थोडासा लेट होत असतो, तिसऱ्या वेळेला थोडा लेट होत असतो, पण तरीसुद्धा 5-6 वेळा ट्राय झाल्यानंतर मग तिसऱ्या वेळेला सुद्धा 6 पडतात. तीनदा 6 पडल्यानंतर मग आता त्यांची वेळ येते ती म्हणजे बादलीमध्ये बॉल टाकायची. जेवढा वेळ ऋषिकेश आणि जानकीला लागत असतो त्यापेक्षा दुप्पट तिप्पट वेळ ऑलरेडी ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनी घेतलेला असतो. दोघंजणं तो वेळ पूर्णपणे दुप्पट तिप्पट जवळजवळ असतो. पण जानकी ऋषिकेश फटाफट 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 या सगळ्यामध्ये आता गेमवरती गेम पूर्ण करत असतात आणि सगळे गावकरी चिअरअप करत असतात, कारण सगळे गावकरी ऋषिकेश जानकीच्या बाजूने असतात. त्यावरती एक बॉल अचानकपणे खाली पडतो. ऐश्वर्याला तेवढाच पॉईंट मिळतो. बॉल खाली पडला, बॉल खाली पडला. यावरती जरी बॉल खाली पडला तरी उचलता येतो हा नियम असल्यामुळे मग आता ऋषिकेश जानकी तिकडे येतात, तो बॉल उचलतात, पुन्हा तो बॉल आता ते त्या ह्याच्यामध्ये टाकून मोकळे होतात. ज्या वेळेला पुन्हा बॉल टाकला जातो त्यांचे बॉलचा टास्क पूर्ण झालेला असतो. बॉलचा टास्क पूर्ण झाल्यावरती मग आता दोघेजणे टाळ्या वाजवायला लागतात आणि आता खूप आनंदामध्ये दोघांचा हा गेम पूर्ण झालेला असतो. त्यानंतर मग आता फक्त बाकी असतं ते म्हणजे दोघांनी फिनिशिंग लाईनच्या समोर येणं. मग आता दोघं अलगद चालत चालत एकमेकाच्या आधाराने फिनिशिंग लाईनच्या इकडे येतात. अख्खे गावकरी आता एकच जल्लोष करायला लागतात, ये जिंकले, आई बाबा जिंकले असं ओवी म्हणते. गावकरी सुद्धा आता ये जानकी वहिनी ऋषिकेश दादा जिंकले असं म्हण एकच जल्लोष करायला लागतात. हे सगळं चालू असताना मग आता सगळेच जण खुश होतात. ऋषिकेश जानकी एकमेकांना मिठ्या मारायला लागतात आणि आता जानकी आपण करून दाखवलं, जे काही घडलं आहे ते सगळं सगळं विसरून आपण नव्याने सुरुवात केली, नव्याने सुरुवात करत आपण पुन्हा हे सगळं केलेलं आहे असं म्हणत दोघंही जण एकमेकांना मिठी मारतात आणि आता खुश झालेले असतात, कारण त्यांनी जो काही घेतलेला असतो टास्क, तो टास्क पूर्ण केलेला असतो. त्यामुळे आता दोघंजणं खूप खुश असतात आणि आता मिठी मारतात. त्यानंतर मग होस्ट सांगायला लागतात, खरंच कमाल, म्हणजे उगाचच सोशल मीडियावरती ऋषिकेश जानकी ही 6 नंबरची जोडी स्पेशल नाही आहे. काय गेम खेळला त्यांनी, म्हणजे कोऑर्डिनेशन असावं तर यांच्यासारखं. म्हणूनच सगळीकडून त्यांना सपोर्ट होत आहे आणि आपण सुद्धा त्यांच्या अशा जबरदस्त गेमला टाळ्या वाजवून कडकडाटामध्ये त्यांचं आता स्वागत करूया. इकडे आता ऐश्वर्या डोक्याला हात लावून बसलेली असते, कारण साधी सोपी गोष्ट दिसत असते की या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी यांनी ऐश्वर्या आणि सारंग यांच्यापेक्षा फार कमी वेळात, अगदी निम्म्याच्यापेक्षा कमी वेळामध्ये त्यांनी आता ही स्पर्धा जिंकलेली असते. त्यामुळे ऋषिकेश आणि जानकी विनर आहेत ही गोष्ट ऐश्वर्याला कळते आणि पूर्णपणे डोकं धरून ती बसते. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय आहे हे सगळं? म्हणजे आता दादा वहिनीने ज्या स्पीडने हा गेम केलाय ना, तो गेम बघता आपण तर हरलेलोच दिसतोय. ऐश्वर्या म्हणते, गप्प बसा, आता काय करायचंय बोलून तुम्हाला? म्हणजे हे जे काही करताय ना तुम्ही, तुमच्यामुळेच झाले. मी सांगत होते तुम्हाला, खेचत होते, सारंग चला सारंग चला, पण तुम्हाला या सगळ्यामध्ये यायचंच नव्हतं. तुम्हाला तिकडे धडपडत काय होतात, पडत काय होतात, मी खेचते तरी काय फरफटत होतात. तेव्हा जर काही हिंमत दाखवली असतीत ना तर कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या. पण तुम्हाला हिंमत तर काही दाखवता येतच नाही, पण उगाचच दुसऱ्याला हे करणं मात्र येतंय. आता काय, हरलात तर हरलात, संपला विषय, असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या इथे सुद्धा सारंगला काही ना काहीतरी अदवा तदवा बोलत असते. तुमच्यामुळे हे सगळं घडलं, तुम्ही हे सगळं करण्याची काहीही गरज नव्हती, तुम्ही हे केलं, तुमचं हे अमकं तमकं, ती खूप काही बोलत असते आणि ते पण चार लोकांच्या समोर. तोपर्यंत जानकी ऋषिकेश खूप खुश असतात. जानकी आपण करून दाखवलं, खूप खुश असतात जानकी ऋषिकेश सोबत सगळी गावकरी मंडळी सुद्धा. गावकरी मंडळी आता हातावरती हात आणि टाळ्यांवरती टाळ्या, फेटे उडवतात आणि सगळं करत जानकी ऋषिकेश यांच्या विजयाची विक्टरी सेलिब्रेट करत असतात. पण आता इकडे घडणारा एक प्रसंग अजून मोठा असतो, त्यामधून ऐश्वर्याची सगळी पोलखोल होणार असते. हे सगळं चालू असताना आपल्यासमोर एक अनाऊन्समेंटसुद्धा झालेली आहे की आता आपल्याला घरोघरी मातीच्या चुली आणि आता इकडे ठरलं तर मग हे दोन्ही एपिसोड दीड दीड तासाचे पाहायला मिळणार आहेत. म्हणजे दोन्ही मिळून एपिसोड 1.5 तास होणार, पाऊण पाऊण तासाचा एक एपिसोड असणार आहे. आणि त्याच वेळेला पुढील भागामध्ये दाखवलं जातं की इकडे सुमित्रा सांगत असते जानकी आणि ऋषिकेशने हे सगळं जिंकण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे आणि आता ते जिंकतीलच, पण मला मला घराची काळजी वाटते. या घराला या सगळ्या जाचातून सोडवायला पाहिजे. या घरावरती असं कोणतंही संकट यायला नको आहे की ज्याच्यामुळे हे घर विकलं जाईल. मला खरंच खूप टेन्शन आलंय, असं म्हणत सुमित्रा या सगळ्यामध्ये आता आईच्या समोर बोलत असते. पण त्याच वेळेला तिला आता आजी सांगते, मला काय सांगतेस हे सगळं?
अगं जर का तुला आता हे घर हवं असेल किंवा हे घर वाचायला हवं असेल तर तुला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या आणि सारंगच जिंकले पाहिजे तरच हे घर राहील ना, नाहीतर हे घर कसं राहील? जर माझी गुंडी जिंकली तरच हे घर सही सलामत राहील, नाहीतर हे घर नेस्तनाबूत होईल. तुझ्या लक्षात येत नाहीये सुमित्रा, असं म्हणत इकडे आजी सुमित्राला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करते. इकडे अवंतिका सांगत असते, या ऐश्वर्याने कितीही नाटकं केली तरी जानकी वहिनी तुम्ही या सगळ्यामध्ये करून दाखवलं. आज जे काही तुम्ही केलंयत ना, खरंच या ऐश्वर्याचं तोंड बंद झालंय. यावरती जानकी म्हणते, खरंच ग, ही ऐश्वर्या इतक्या नीच पातळीवरती खाली उतरते ना की या ऐश्वर्याला काय सांगावं मला खरंच कळत नाहीये. यावरती अवंतिका म्हणते, हो स्पर्धेत तर स्पर्धेत, कंपनीत तर कंपनीत, वहिनी तिने घरात पण घोळ घालून ठेवलेला आहे, घराचा पण सगळा घोळ केलाय. आता जानकीला हे सगळं माहीत नसतं, ऐश्वर्याची ही कारस्थानं माहीत नसल्यामुळे जानकी म्हणते घरात घोळ करून ठेवलाय. यावरती अवंतिका सांगते, हो घरात घोळ. त्यावरती सौमित्र हे सगळं ऐकतो आणि अवंतिकाला तो आता गप्प करणार असतो, जानकी वहिनीला घराचं काही सांगू नको म्हणून. आता ऐश्वर्याची पोलखोल होता होता राहिलेली आहे, पण या सगळ्यामध्ये जानकी ऋषिकेश स्पर्धा कशी जिंकणार आणि याही जिंकल्यानंतर मग ऐश्वर्या आणि सारंग यांची तोंड बघण्यासारखी होणार, हे पाहणं रंजक.